आज नांदेड सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं ना, नांदेड जिल्ह्याचे मुख्य न्यायाधीश दलजीत जी कौर मॅडम यांच्या आधिपत्याखाली आज बैठक बोलावली बोलावण्यात आलेली होती आणि या बैठकीचा एकच विषय होता की उस्तोड कामगारांच्या ज्या काही प्रलंबित विषय आहे त्याच्यावरती आढावा बैठक होती परंतु आजच्या बैठकीला मुख्य न्यायाधीश यांनी यांची तांत्रिक अडचणीमुळे त्यांनी येऊ शकलेले परंतु त्यांचे जे काही प्रतिनिधी आहेत शासकीय जे ॲडव्होकेट आहेत त्यांनी या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीला सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं तुळजाबोनी उसोड कामगार संघटनेला निमंत्रित करण्यात आलेलं होतं या उद्देशानं आम्ही आजची बैठक आम्ही व उपस्थित होतो आणि या बैठकीमध्ये आदरणीय न्या न्यायाधीश जी कौर मॅडम यांना जे काही उसवड कामगारांच्या प्रलंबित समस्या आहेत यांच्यावरती आम्हाला एक त्यांच्याबरोबर चर्चा करायचं होतं परंतु त्यांनी नसल्यामुळं आम्ही त्यांच्या प्रतिनिधीसमोर आणि सामाजिक न्याय विभागांच्या अधिकारी महोदयासमोर आम्ही आमची जी काही प्रमुख मागणी आहे या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांच्या अनेक समस्याबाबत किंवा योजनेबाबत जे काही महामंडळ स्थापन झालेलं आहे महामंडळ स्थापन होऊन तीन एप्रिल दोन हजार बावीस रोजी उस्तोड कामगार महामंडळ स्थापन झालेलं आहे परंतु अद्यापच्या काळात आता तीन वर्ष होऊन गेली तरी या महाराष्ट्रातील उस्फोड कामगारांची या महामंडळाकडे स्वतंत्र पोर्टलद्वारे नोंदणी झालेली नाही नोंदणी झालेली नसल्यामुळे या महाराष्ट्रातील उस्तोड कामगारांना कुठल्याच प्रकारच्या योजना मिळत नाहीत फक्त या सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून उसवड महामंडळाच्या माध्यमातून जे काही अपघाती मृत्यू झालेले उस्तोड बांधव आहेत त्यांना सानुग्रह अनुदान म्हणून पाच लाखाची आर्थिक मदत मिळ मिळते आणि या सानुग्रह अनुदानासाठी जो काय दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी जो काही शासन निर्णय निघालेला आहे या शासन निर्णयामध्ये जे काय नैसर्गिकदृष्ट्या अपघाती मृत्यू पावतात जे काय अटॅक तोडीत ऊस तोडत असताना अटॅकच्या माध्यमातून जो काय कामगार मरण पावतो किंवा आत्महत्या जो काय कामगार करतो यांच्या वारसांना आर्थिक मदत देण्यापासून टाळलेली आहेत आणि या शासन निर्णयामध्ये काय जाचकाटी आहेत या जाचकाटी सरसकट या उसतोड कामगारांना प्रति पाच लाखाऐवजी दहा लाखाची आर्थिक मदत मिळण्यासाठी आम्ही न्यायाधीश महोदयाकडे एक निवेदनाच्या माध्यमातून सादर केलेलं आहे आणि महामंडळा महामंडळाकडे आणि सामाजिक न्याय मंत्रालयाकडे आमची एकच मागणी आहे की जो काही दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजीचा जाचक शासन निर्णय जो निघालेला आहे त्याच्यामध्ये ऊसतोडीच्या कालावधीमध्ये ऑक्टोबर ते मे महिन्यापर्यंतच्या कालावधीमध्ये जो काही ऊसतोड कामगार अपघाती मरण पावतो त्याच कुटुंबातील वारसांना पाच लाखाची आर्थिक मदतीची तरतूद करण्यात आलेली आहे आमची अशी मागणी आहे जो ऊस असताना अटॅकद्वारे मरण पावेल किंवा त्यांच्या राहत्या ज जा ऊसतोडीच्या जागलीवर नैसर्गिकरित्या जो बी काय कोणी उस्तोड कामगार मरण पावेल त्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यासाठी आमची मागणी आहे आणि ती मागणी शासन निर्णयामध्ये बदल करावी आणि जो काय उस्तोडीचा कालावधी मर्यादित कालावधी त्या शासन निर्णयामध्ये मेंशन केलेला आहे तो देखील हटवण्याची आमची मागणी आहे आणि प्रमुख मागणी आहे या महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांची जोपर्यंत पोर्टल स्वतंत्र पोर्टलद्वारे ऑनलाईन नोंदणी करू शकत नाही तोपर्यंत या महाराष्ट्र उसतोड कामगारांचं भाग्य उजळणार नाही किंवा त्यांचं फायदा होणार नाही मुळीच फायदा होणार नाही त्यासाठी न्याय न्यायाधीश म मॅडमना आज आम्ही जो निवेदन दिलेलं आहे या जिल्हा स्तरावरती जे काही समितीवरील जिल्हाधिकारी असतील जे मुख्य कार्यकारी अधिकारी असतील किंवा सहायक आयुक्त साहेब असतील यांना एक आदेश देऊन किंवा सूचना द्यावी जेणेकरून या जिल्हास्तरावर स्वतंत्र पोर्टल तयार केल्याशिवाय त्यांची ऑन ऑनलाईन नोंदणी होऊ शकत नाही ऑनलाईन नोंदणी झाल्याशिवाय त्यांना योजना मिळत नाही त्यासाठी या उसतोड कामगारांची ऑनलाईन नोंदणी व्हायलाच पाहिजे आमची प्रमुख मागणी आहे आणि या जिल्हास्तरावरती जे काही उसमोड कामगारांचे पल्ले आहेत या जिल्ह्यामध्ये सोळा तालुक्या आहेत मोठा ता जिल्हा आहे उसवड कामगारांची संख्या जास्त आहे आणि या ठिकाणी शिक जे काही उसतोड कामगार आहेत त्यांचे जे पाले आहेत त्यांना शिक्षणासाठी जिल्हा स्तरावरती अडीचशे मुलीसाठी श्रीसंत बाबा शासकीय वसतिग्रह आणि मुलासाठी केवढ्या संख्येचं शासकीय वस्तीगृह देखील या ठिकाणी मिळालं पाहिजे मिळण्यासाठी आम्ही या न्याय न्यायाधीश मॅडमकडे जो निवेदन दिलेलं आहे त्याच्यामध्ये देखील मागणी केलेली आहे आणि समाज कल्याणकडे देखील तो निवेदन आम्ही दिलेलं कर आहे त्यांच्याकडून देखील प्रकारचं शिफारस व्हावी यांची प्रमुख मागणी आहे आणि या या माध्यमातून आजच्या माध्यमातून मी सामाजिक न्याय विभागाचे सचिव मॅडम वर्षाजी देशमुख मॅडमला एक विनंती करू शकतो त्यांच्या सहीनिशी हा दहा ऑक्टोंबरचा शासन निर्णय निघालेला आहे आणि या शासन निर्णयामध्ये ऊसतोड कामगारांचं नुकसान जास्त आणि फायदा कमी अशा स्वरूपाचं आहे तरी त्याच्यामध्ये जे काही अटी शर्ती जाचक आहेत ते अटी शर्ती रद्द कराव्यात आणि सरसकट आर्थिक मदत घ्यावी आणि जे काही इतर राज्यामध्ये आपल्या राज्यामध्ये ऊसतोडीला प्रतिटन क कमी दर्जीला जातो म्हणून आपल्या राज्यातले दुसऱ्या राज्यामध्ये जाऊन ऊसतोडी करतात कामगार त्यासाठी या राज्यामध्ये समजा जर दर जास्त दिला असेल जा जास्त दर दिला असता तर इतर राज्यात ऊसतोडीसाठी लोक दिले नसते माझी मागणी या सांगण्याचा उद्देश एवढा आहे दुसऱ्या राज्यामध्ये देखील ऊसतोडीचे ऊसतोड कामगार अपघाती निधन झाले तरी त्यांना देखील आर्थिक मदत द्यावी आणि जिल्हास्तरावरती वेगवेगळ्या महाराष्ट्रामध्ये जिल्हास्तरावर वे या दहा ऑक्टोंबरच्या शासन निर्णयाच्या अनुषंगानं जे काही आर्थिक मदतीचे प्रस्ताव आहेत सानुग्र आर्थिक मदतीचे त्यांना जिल्हास्तरावरती पट पडताळणीमध्ये शासन निर्णयाच्या अनुषंगानं ते रद्द करण्याची रद्द करण्याची कार्यवाही चालू आहे त्यासाठी शासन निर्णयामध्ये लवकरात लवकर बदल करावं नाहीत येत्या एकतीस तारखेपर्यंत एकतीस तारखेपर्यंत आम्ही महामंडळाला निवेदन दिलेलं आहे एकोणतीस मे, मे एप्रिलमध्ये आमचं निवेदन आहे एकतीस तारखेपर्यंत आम्ही त्यांना त्यांच्याकडे वेळ दिलेला आहे जोपर्यंत ऑनलाईन पोर्टल स्वतंत्र ही निवेदा प्रक्रिया नोंदणीची जर नाही राबवली तर आम्ही पुण्याच्या लोकनेते गोपीनाथ मुंडे उस्तोड कामगार महामंडळासमोर सर्व मैत उसतोड कामगाराच्या वारसांना उस्तोड कामगारांना मुकादमाना घेऊन आम्ही मोठ्या स्वरूपाचं उप उपोषण करणार आहेत आणि उपोषणावर थांबणार नाहीत कारण आम्ही नाराज झालेलो आज महामंडळ स्थापन झालेलं आहे परंतु उस्तोड कामारी नोंदणी अद्याप झालेली नाही आमच्याकडे दोन हजारपेक्षाही जास्त निवेदनं देऊन आम्ही नि निवेदन देऊन कंटाळलेलो आम्ही नाराज आहेत नाराज होऊन नारा नारा शेवटी महामंडळाच्या आणि सामाजिक न्याय विभागाच्या विरोधात आम्हाला याची दाखल करावं लागेल याशिवाय आम्हाला न्याय मिळणार की नाही हा मोठा आमच्या समोर प्रश्न निर्माण झालेला आहे त्या अनुषंगानं मी सामाजिक न्याय विभाग आणि महामंडळ यांना विनंती करू शकतो या महामंडळावर किंवा सामाजिक न्याय विभागाकडे जे काही महामंडळावरती जे काही अधिकारी आहेत त्यांना विनंती करू शकतो लवकरात लवकर स्वतंत्र पोर्टलची निर्मिती करा उसवट कामगाराची नोंदण्या करा आणि त्यांच्या जे कल्याणकारी योजना आहेत ते लवकरात लवकर कार्यान्वित करा अन्यथा तुमच्यावर अतिशय ऊस महाराष्ट्रातील उसवट कामगार नाराज आहेत आम्ही संघटना देखील एकमेव कार्यरत असणारी तुळजाभवनी उस्तोड कामगार संघटना पत्रव्यवहार पाठपुरावामध्ये आम्ही सततच्या पाठपुरावा करत आहोत आमच्या पाठपुराव कोणी लक्ष देत नाही आहे यास यासाठी आम्ही शेवटी आता खंडपीठामध्ये औरंगाबाद खंडपीठामध्ये आम्हाला न्याय मिळवून घ्या घेण्यासाठी आम्ही याचिका दाखल करण्याच्या भूमिकेमध्ये आहोत एवढंच मी सांगू शकतो पुनश्च एकदा विनंती करू शकतो हात जोडून विनंती करू शकतो या महाराष्ट्रातील उस्तोड कामगारांना न्याय मिळवून द्यायचा असेल त्यांची जिल्हा स्तरावर स्वतंत्र पोर्टल तयार करून त्यांची ऑनलाईन नोंदणी करा आणि दलजीत जी कौर मॅडमना देखील मी शेवटचा शेवटची एक विनंती करू इच्छितो की आपण आपणास जो काय आम्ही संघटनेच्या माध्यमातून निवेदन दिलेलं आहे संबंधितांना या उस्तूर कंपन्याची नोंदणी करण्यासाठी आदेश द्यावं एवढीच माझी कळकळीची विनंती आहे